राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 30 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात राहुरी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आपण थंबनेलवरती पाहिलंच असेल, भाव तसाच दिसतो जास्त. तर मित्रांनो, असं मी का टाकलं असेल तर आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या ती गोष्ट लक्षात येईल. तर मित्रांनो, पाहूयात राहुरी येथील आजची परिस्थिती. राहुरी येथे आज 34,205 कांदा गोण्यांची आवक आली होती. यामध्ये एक नंबर प्रतीच्या 8,331 गोण्यांमधून एक नंबर प्रतीचे कांदे हे विकलेले आहेत. त्याला भाव निघाला 1205 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत, म्हणजेच 12 ते 16 रुपये किलोपर्यंत या 8,331 गोण्या विकल्या. तर नंबर 2 प्रतीचे कांदे जे 17,980 गोण्यांमधून आले होते ते 705 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. म्हणजेच 2 नंबर प्रतीचे कांदे 7 रुपयापासून 12 रुपये किलोपर्यंत आज राहुरी येथे विकले आहेत. तर नंबर 3 प्रतीचे कांदे जे 7,758 गोण्यांमधून आले होते ते 100 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. म्हणजेच 1 रुपयापासून 7 रुपये किलोपर्यंत 3 नंबर प्रतीचे कांदे आज राहुरी येथे विकले. गोल्टी 100 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की 2 नंबर प्रतीचे कांदे जे 17,980 गोण्यांमधून आले होते, जे जास्त गोण्या आज राहुरी येथे विकल्या त्या 7 रुपयापासून 12 रुपये किलोपर्यंत या विकलेल्या आहेत. आता आपण अपवादात्मक गोण्यांचे उच्च बाजारभाव जे निघाले ते पाहूयात. मित्रांनो, 1605 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत 55 गोण्या विकल्या. 1705 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत 22 गोण्या विकल्या. 1805 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत 24 गोण्या विकल्या. 1950 रुपयांनी 11 गोण्या विकल्या. 2010 रुपयांनी 13 गोण्या विकल्या. तर 2100 रुपयांनी 11 गोण्या ह्या राहुरी येथे आज विकल्या. म्हणजेच 34,205 गोण्यांचा जर विचार केला तर फक्त 11 कांदा गोण्या ह्या 2100 रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे त्याला निघाला. म्हणजेच मित्रांनो, मागील बाजाराचा जर विचार केला तर भाव तसाच आहे पण दिसतोय जास्त. आपण सहज जर पाहिलं तर 2100 रुपये राहुरीला आज भाव झाला असं म्हणायला झालं, पण त्या फक्त 11 कांदा गोण्या होत्या हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, भावामध्ये काहीही बदल आज राहुरी येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये झालेला नाही. ज्या या अपवादात्मक गोण्या आहेत त्या फक्त 10-5 गोण्यांचा भाव आहे. जास्त गोण्या ह्या 17,980 गोण्या 7 रुपयापासून 12 रुपये किलोपर्यंत आज राहुरी येथे विकलेल्या आहेत.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.